माझ्या पप्पाने helmet आणलं न्यू.
हे लागेल समोर. नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार.
आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करो,
कसं करते लाईक करू?
लाईक करो.
हे शिक्रापूर मधलं ट्रॅफिक आहे, बघू शकताय. शिक्रापूर चाकण चौक. आम्ही आलेलो तिथं helmet घेण्यासाठी. बघू शकता helmet.
तर आम्ही काल नवीन helmet घेतलेला आहे. तर helmet चं खूप महत्त्व आहे. helmet विषयी भरपूर जणांनी म्हणजे भरपूर जण म्हणतात की helmet घे घेतलं पाहिजे, कारण की आपल्याला आता वाहनं पण वाढलेले आहेत, त्यामुळं अपघात पण वाढलेले आहेत, त्यामुळं आपणच स्वतःची स्वतः काळजी घेतली पाहिजे. helmet घाला, जीवन वाचवा. helmet फक्त दंड टाळण्यासाठी नाही, ते त्याच्या अमूल्य जीवनाच्या संरक्षणासाठी आहे, म्हणजे आमच्याच अमूल्य जीवनाच्या संरक्षणासाठी आहे. helmet चे खूप महत्त्व आहे. अपघात झाल्यावर डोक्याला गंभीर दुखापत होण्यापासून वाचवते. helmet मुळे जीवावर बेतणारे धोके कमी होतात. आपले कुटुंब घरी आपली वाट पाहत आहे, त्यांची चिंता करू नका, कारण की helmet घाला. लक्षात ठेवा, helmet आपल्या सुरक्षेची आणि ज जबाबदारीची निशाणी आहे. प्रत्येक वेळी न चुकता helmet घाला, सुरक्षित राहा. helmet का घालावे? तर तुमचा चेहरा एकदम हिरो किंवा हिरोईनसारखा असला तरी तो अपघात झाल्यावर ओळखता यायला हवा, कारण helmet घातल्यावर तुम्ही थोडा वेळ अंतराळवीर असल्यासारखे दिसता, एकदम कूल. जर तुम्ही helmet घातले नाही तर डॉक्टर म्हणतील यांना डोक्यावर इमोजी नाही तर बँडेज लावा. <laughs> helmet घातल्याने केस खराब होतात हे खरं आहे, पण डोकेच नसेल तर केस कशाला हवेत?
एक हजारचा दंड भरायचा नसेल तर एक हजार रुपयाचं helmet घाला. तुमचा जीव लाख मोलाचा आहे. helmet घाला, स्वतःला हसवा आणि दुसऱ्यांना सुरक्षिततेचा संदेश द्या. आपल्याला आपलीच काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. अपघात झाल्यावर लोक सर्वात आधी विचारतील, बाईक ठीक आहे का? मग विचारतील, त्यांच्या डोक्यावरचा भाग साबूत आहे का? म्हणून तुमच्या डोक्यावर बाईकपेक्षा जास्त महत्त्व द्या. helmet घ्या. helmet हा तुमच्या स्मार्टनेसचा पुरावा आहे, कारण फक्त स्मार्ट लोकच त्यांच्या डोक्याची काळजी घेतात. त्यामुळं helmet घालणे कंपल्सरी केलं पाहिजे आता, कारण की काळजी घ्या. बघा भूमी काय करते. आम्हाला कन्फ्यूज होत होते, कारण की सगळेच helmet छान होते, यांना भारी दिसत होते. पण नुसता भारी दिसून काय फायदा, भारी पण दिसलं पाहिजे, पण ते चांगलं पण असलं पाहिजे. त्याचा उपयोग चांगलाच होतो प्रत्येक helmet चा, पण क्वालिटी पण तशीच पाहिजे ना.
हे एक आणि हे, तिन्हीपैकी कुठलं घ्यायचं?
ते हाफच नाही ना.
गोलवाला आहे ते वरून, ते जरा मधलं ऑरेंज स्टायलिश वाटतंय ऑरेंज. हे पण चांगलं आहे,
क्या?
पण हे ओपन करता येत नाही ना असं, ह्या ह्याच्यासारखं ओपन करता येत नाही.
नाही, पॅशन प्रोचं लेफ्ट साईडचं हे डिपर स्विच, डिपर स्विच.
कोणतं आवडले?
आम्ही ना संकूच्या घरी गेलो होतो, म्हणजे माझी फ्रेंड आहे, फ्रेंडच्या घरी गेलो होतो. भूमी तिला मावशी म्हणते. आणि तिथं त्यांचा मुलगा खेळत होता, तर ह्यांची मस्ती चालू होती ह्या दोघांची. तिथं तो टेंट हाऊसमध्ये बसला होता. भूमीचं पण म्हणणं मला टेंट हाऊस पाहिजे, टेंट हाऊस पाहिजे. मग तिच्या मा ती मावशी होती ना, मावशीने ऑनलाईन मागवलेलं आहे भूमीसाठी. बड्डेला आम्ही गाव गावी गेलतो ना, त्यामुळे गिफ्ट घेतलं नव्हतं, म्हणून त्या मावशीने ऑनलाईन हे केलेलं आहे. भूमीच्या मावशीनं ऑनलाईन मागवलेलं आहे आणि ते ऑनलाईन पार्सल आल्यावर आम्ही तुम्हाला नक्की दाखवतो.
बघा, माझ्या पप्पाने helmet आणलं न्यू.
नवीन helmet आणलेलं आहे.
तुमच्या केलं helmet नसेल तर तुम्ही पण नवीन आणा.
तर भूमी helmet आणल्यापासून helmet च घालून खेळायला लागली. तर तुम्ही पण नवीन helmet आणा. helmet ची आता सध्या खूप गरज आहे, कारण की वाहनं पण वाढलेले आहेत, त्यामुळं जास्त प्रॉब्लेम होत आहे.
लाईक आणि कमेंट करा म्हणून हात काढून.
लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा,
हा म्हण.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.
ये सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
बाय
बाय.
Bye bye.